Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या नवरात्री आपण सर्व महिलांनी एकत्र येऊन आपल्यातील दैवी ऊर्जेचा अनुभव घेऊया आणि जगाला प्रेरणा देऊया. नवरात्र उत्सवाच्या न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात मातृशक्तीचा सन्मान करूया, प्रत्येक स्त्रीच्या प्रेरणादायी कथेला आवाज देऊया. या आपल्या विशेष कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत भाजपाच्या कार्यकारिणी अर्चना चौधरी मॅडम. मॅडम नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार. Thank you ma'am.
Madam, आज तुम्ही एवढ्या मोठ्या काम करताय पक्षाचं, नक्कीच भाजप हा पक्ष आपल्या सर्वांना माहिती आहे, खूप मोठा पक्ष आहे देशातला. तर या पक्षाला जे स्थान आहे आज ते सर्व तुमच्यासारख्या कार्यकारिणीमुळेच आहे. तर तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण तर बी ए ग्रॅज्युएशन केलेलं आहे.
हम्म.
तसं बारावी लग्नाच्या अगोदर मी बारावी झालेली होते, पण मध्यंतरी सात आठ वर्ष घरीच होते मी. आपलं घर आणि चूल आणि मुलंच बघायची, जशी सगळे गृहिणी करत तसे.
हम्म. आणि तुमचा आणि भाजपाचा संबंध कसा?
मग भाजपाचे मी पहिले माझे मिस्टर दोन हजार सातला ते सरपंच झालेले होते आणि पहिले माझे सासरे पंचायत समितीचे पहिले सभापती येते. तर मग तर तिथूनच आमचं म्हणजे थोडंसं घरात राजकारण वगैरे चालत राहायचं. मग असं करत करत ते सरपंच झाले. त्याच्यानंतर महिलाचं निघालं, पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा म्हणजे महिलांचं आरक्षण निघालं. मग सगळी गावकरी जनता म्हटली की नाही तुम्हाला उभं करायचं, तुम्हाला उभं, ठीक आहे, कारण की त्याने उभं केलं, निवडून बी आणलं.
हम्म.
त्याच्यानंतर सरपंच पदासाठी माझी निवड झाली. मी सरपंच पदासाठी माझी निवड झाली.
हम्म.
सरपंच पदासाठी निवड झाल्यानंतर मग नंतर दोन हजार चौदाला मी निवड झाली. दोन हजार पंधराला मोदीजी आले. मोदीजी आले पहिले त्यांचं हे होतं की नोटबंदीचं पहिले झालं. नोटबंदीमुळे मग आम्हाला म्हणजे इतके इन्स्पायर झालो आम्ही त्यांना मोदीजीला हे करून, आणि त्याच्यामध्ये आम्हाला ग्रामपंचायतला इतके म्हणजे टॅक्स वगैरे आहे ना आम्हाला भरपूर मिळायला लागलं. त्या वर्षी आमचं म्हणजे खूप म्हणजे टॅक्स वगैरे भरपूर आला आम्हाला. आणि विक- गावाच्या विकासालाही पाच वर्षात इतकं हातभार लागला आम्हाला, मला खूप विकास करता आले गावात. त्याच्यामुळे ते मोदीजीला करता करता त्याच्यानंतर आले सुजय विखे यांना लोकसभामध्ये उभं राहायचे होते, ते गावात आले. मी सरपंच असताना सरपंचच होते मी त्या टायमाला. मग त्यांना थोडी दोन तीन रस्त्याची मागणी केली, त्यांनी दिली मला. ते मागणी करता करता मग तसं ते ते पहिले काँग्रेसमध्ये होते आणि मग नंतर थोडं भाजपचं मग आम्हाला मोदीजीमुळे अट्रॅक्शन झालंच होतं.
हम्म.
मग ते आता आम्ही प्रार्थना करायला लागलो देवा की सुजय विखे आता सुजय दादा विखे याच्यात आले ना आपलं भाजपमध्ये, तर आम्हाला हो, तर मग ते असं देवाने असं केलं की ते बी भाजपमध्ये आले.
तुम्हाला उत्साह निर्माण झाला. हा, हा.
मग आम्ही भाजपमध्ये राहिलो. मग त्यांना लोक लोकसभामध्ये त्यांना आम्ही साथ दिली, त्यांना निवडून आणलं. मग त्याच्यानंतर त्यांनी मला भाजपमध्येच घेतलं.
हम्म.
त्यांनी मला सरचिटणीचं पद दिलं पहिले जिल्ह्याच्या वरती. मी दोन टर्म सरचिटणीस होते मी.
तुमच्या आयुष्यात आता आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक प्रेरणादायी व्यक्ती कोणीतरी असतं, आपल्याला प्रेरणा देतं की तू हे कर, तसं तुमच्या आयुष्यात प्रेरणादायी व्यक्ती कोण आहे?
प्रेरणादायी म्हणजे सगळ्यात अगोदर आपली आई असते.
हम्म.
माझ्या आईला कसं पहिले राजकारण नाही केलं त्यांनी, पण समाजकार्य केलं त्यांनी. कधी कधी म्हणजे कसं ते बाहेरच असायचे, समाजकार्य त्यांनी गोरगरिबापासून वगैरे कोणाला काही मदतची गरज पडली तर मी अकोला सिटी, अकोला बाळापूर अकोला जिल्हा अकोल्याची, तिथे सिटीमध्ये कोणाला काही गरज पडली तर माझी आई करायची. मग नंतर ते राजकारणात संधी बी आली पण त्यांनी घेतली नाही. आणि मग त्याच्यानंतर इथे आले, माझं लग्न झालं तर माझे सासरे पहिले सभापती होते पंचायत समितीचे.
हम्म.
मग ते ते असताना मग नंतर त्याच्यानंतर आम्ही पहिले लोक आम्हाला म्हणायचे असे की त्यांचे म्हणजे राजकारण ते पहिले होते ना इंग्रजी काळी, अंग्रेजी काळी, तर त्याचे पत्र यायची त्यांची, तर ते आमच्या बरोबर माळावर पडायचे ते हेलिकॉप्टरने.
हम्म.
तर मग ती ऐकून ऐकून आम्हाला आपण वाटतं आपण काहीतरी करायचे. मग मला काय झालं थोडं थोडं मी बी म्हणजे महिलात बसायची करायची, कारण मला एक काय थोडं पहिलेपासून समाजकार्याची धावच. मग समाजकार्य करता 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 मग नंतर माझे पती बी याच्यात सरपंच झाले.
हम्म.
सरपंच झाले मग मला त्यांच्याकडून जास्त प्रेरणा भेटली. मी नाहीच म्हणत होते, कारण की मी पहिले सात आठ वर्ष चुलन मूल केल्याशिवाय दुसरं काहीच नाही केलेली. पण ते म्हणे नाही नाही तुला करावंच लागेल करावंच लागेल. पहिले सगळ्यात अगोदर माझी आई, मग सासरे आणि माझ्या मिस्टरांनी मला खूप साथ दिलेली आहे. आणि आता माझी मुलं माझ्यासोबत म्हणजे
ठीक आहे, ठीक. तुम्ही पक्षासोबत जोडल्या गेल्या त्या सुरुवातीला तुम्ही कोणकोणती कामे केलीत?
पक्षात जोडले गेले गेले मी पहिले तर काय केलं, आपले बचत गटाच्या माध्यमातून पहिले सॉरी महिलांच्या माध्यमातून बचत गट तयार स्थापन केली मी पहिले.
हम्म.
स्थापन करताना ते काही महिलांची गाडी अडचण समोर आली आपल्याला, काही वंचित घटक होते, म्हणजे उदाहरण की काही महिला घटस्फोटी होते, परित्यक्त होते, त्यांना काही म्हणजे हीच नव्हतं, त्यांना काही मिळतच नव्हतं गावात आणि कोणी ऐकत नव्हतं पहिले. म्हणजे ते कोणाला सांगण्यासारखं म्हणजे महिला म्हणले ना मग सगळे म्हणायचे की महिला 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 आले ना आता आमचे तुम्ही करा. प्रत्येक टायमाला कुठं बसायचे का ते म्हणजे आमचे काम ही करा ती करा. मग त्यांना घेऊन पहिले मग त्यांच्यासाठी मग ते छोटे छोटे आपले श्रावणबाळ झाले, संजय निराधार झाले, हे त्यांना मिळवून द्यायची. मी प्रत्यक्ष लाभ देण्यात मग मी प्रयत्न केला मी खूप त्यांना.
हम्म.
मग त्याच्यानंतर थोडंसं आता पाण्यासाठी खूप गावात खूप नऊ वर्ष आमच्या इकडं म्हणजे नदीला पाणीच वाहून गेलं. मग त्याच्यानंतर आम्ही नदीसाठी मी सरपंच असताना मला असं म्हणजे जलयुक्त म्हणजे आमचे गाव होतं पहिले, जलयुक्तमध्ये असायचे गाव, काही मोजके गाव असायचे. मग आमचे गाव होतं थोडे दिवस राहिले होते. मॅडम मला काहीच नाही करायचे, मला नदी खोलीकरण करायचे. हे म्हणे तू कुठं नदी खोलीकरण करण, तू बाई आहे किती केलं तरी. मी बाई आहे.
म्हटलं बाई येतो काय झालं, म्हटलं मी करणार आहे.
हम्म.
मग मी कृषीमध्ये कृषीमध्ये चकरा मारायची, म्हटलं साहेब मला करायची. साहेब म्हणत नाही नाही, ते थोडंसं मला थोडी महिला म्हणून मला थोडी साथ नाही भेटली पहिले पहिले.
हा हा हा.
म्हणून तर मी काय केलं, मी माझ्या मिस्टरांना म्हटलं म्हटलं तुम्ही काहीतरी पैसे द्या म्हणा वर्गणी म्हणून समजा. तर मग ठीक आहे मी काही पैसे देतो. मग काही थोडेसे आमचे पुढारी मंडळी होती ते पुढे आले, ते म्हणजे आम्ही काही मदत करू थोडंफार. मग आम्ही नदी खोलीकरण सुरू केली. नदी खोलीकरण करता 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 तीच बातमी आमच्या कृषीमध्ये पोहोचली. तालुके तालुका अधिकारी होते त्यांच्याकडे पोहोचली. मितनवरे साहेब होते ते. ते म्हटले ताई तुम्ही हे फोन आला त्यांचं, ताई म्हणे तुम्ही नदी खोलीकरण करता. म्हटलं हो, तुम्ही आम्हाला सांगायचं ना. म्हटलं अहो साहेब मी खूप चकरा मारले पण मला कोणी साथच नाही दिली.
हम्म.
मग ठीक आहे नाही तर तुम्ही करा, मी आहे तुमच्या साथ म्हणून.
आता जसं तुम्ही सांगितलं की महिला म्हणून मला थोडंसं कमी रिस्पॉन्स भेटला, तसं तुम्हाला काय काय म्हणजे कोणत्या कोणत्या परिस्थितीला तोंड द्यावं लागलं की एक महिला म्हणून अ, तुम्ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करताय तरी पण तुम्हाला महिला म्हणून कसं तोंड दिलं तुम्ही?
महिला म्हणून तो आता अडचण तर ही असं आली की कोणत्या ऑफिसमध्ये वगैरे जायची, थोडंसं महिला म्हणून थोडंसं कमीच बघायची. दहा पुरुष गेले ना मग महिला बघायची की हा महिला काय करत असन.
हम्म.
आणि मी निवडून आले ना सगळेच म्हणायचे आता ही महिला आहे काय करणार आहे, आतापर्यंत मी काय बाहेर पाहिलंच नाही कधी, मी काय आपलं पाहिन. आणि जे मिस्टर सगळे पाहिलं कारण आजपर्यंत चाललंय की बाई निवडून येते पण पुरुष सगळं बघत आहे.
अशी परिस्थिती असताना तुम्ही त्याच्यावर कशी मात केली?
मी आमचे माझे मिस्टर असायचे ना ते मला कोणते मला कलेक्टर ऑफिस माहीत नव्हता.
हम्म.
कलेक्टर ऑफिसला पहिले पंचायतची मिटिंग लागली आमची, पाणी पंचायतची.
हम्म.
ते म्हटलं ही तुझी शाळा आहे. ते गेटवर मला सोडलं, ही तुझी शाळा सांभाळायची, कारण की त्यांना बी त्यांचे त्यांचे उद्योग असायचे, ते तुझी शाळा सांभाळायची.
हम्म.
मग तिथे सोडून गेले, मी गेले तरी बी असं पुरुष मंडळ असं बघायचे की हा आली तर हे काय माहीत कशा आली काय आली, असं करून थोडं टाळायची. पण तरी मी प्रश्न तिथं ही मग टँकरची मागणी करायची होती आम्हाला.
हम्म.
अरे एवढं मोठं गावाला टँकरची मागणी करायची म्हटलं थोडं मी म्हणायची मला लाज वाटली टँकरची मागणी करण्यासाठी. मग काही पुरुष म्हटलं म्हणजे का बरं का लाज वाटत तुम्हाला, काय पाणी मागायला लाज वाटतं का? म्हणजे पाणी मागायला लाज नाही वाटत. म्हणजे एवढं गावात म्हणजे एवढं मोठं गावाला तर पाणीच आपलं काय सोर्सच नाही म्हटल्यावर काय. मग ठीक आहे चला टँकरची मागणी केली. टँकरची मागणी करता आज एक चालू केलं, आठ दिवसांनी एक चालू केलं, असं करता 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 दोन चार महिने दहा टँकर, दहा टँकर सोप्याने चालू केले. सुधीर पाटील साहेब तहसीलदार होते, ते गावात आले. गावात आले इतकं दुष्काळ पडलेलं जून महिन्यात, एकदम जून महिने मे महिन्यात शेवटला एक इतकं दुष्काळ पडलेलं, गावात एक थेंब पाणी नदीला म्हणजे नालीला सुद्धा पाणी वाहत नव्हतं, इतकं दुष्काळ होतं.
हम्म.
ते म्हटले आले गावात, ते म्हणे ग्रामसेवक आणि सरपंच जाणार. आता मी तर महिला ठरलेली, मी आता एप्रिल महिन्यात माझी निवड झालेली आणि आज मेचे एकच महिना झाले.
हम्म.
साहेब म्हणाले तुम्ही चालणार. गावात फेरी मारता मारता गेले एक ठिकाणी असंच आपलं दूध वगैरे चालून, मग दूध वगैरे गाय म्हशी वगैरे होते आणि काही तिथं असं ही लावलेलं होतं, घास वगैरे लावलेली होती. ते म्हणे घास हिरवी कस काय?
मला साहेब घास हिरवी कसं काय, कारण की शेतकरी लोकांना जोडधंदा करणं जरुरीचे आहे, नुसतं शेतीवर भाग नाही जमत त्यांना.
हम्म. नाही.
त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, गुरं म्हणजे गाय म्हशी आहे त्यांच्याकडं, त्याच्यामुळे त्यांना घास ठेवणं जरुरीचे आहे. आणि घासीला ते टँकरने पाणी होत हे करीत होते.
हम्म. हम्म.
तुम्हाला साहेब तुम्ही बघा ना, तुम्ही घास पाहिले हिरवी, पण ते पाणी कशा देतात ते बघा ना, टँकर ते पाणी कुठून आलं म्हणून.
हम्म.
मला आणता साहेब कुठून जसं गरज असेल, कारण की स्वतः माणूस मागन पण गुरं मागणार नाही, त्याच्यामुळे त्यांची सोय करणं जरुरीच आहे.
हम्म. हो. हम्म.
तिथून पुढे गेलो अजून एक कुंभार असं मा माती वाहून आणत होता पोयटा. तर थोडंसं कसं ते त्या टायमाला दुष्काळ पडलं नंतर ती आपले तलाव असायची ना, ते गाळमुक्त करायचे होते, तर काही तिथून गाळ आणायची.
हम्म.
ते म्हणे ते गाळ तर कुठून आणले तुम्ही, तर मला तळ्यातून आणले. तर म्हणे हे ओलं कसं काय, पाणी असून म्हणूनच ओललं आहे ना.
हम्म.
मला साहेब ते आता खूप खोल गेलेलं आहे, थोडंफार काढल्यामुळं निघतं म्हणून थोडंफार ओललं वगैरे, ठीक आहे. मग मग तिथून पुढे जाता जाता आम्ही तळ्यापर्यंत गेलो. त्यामुळे आहे ना तुम्हाला थोडंफार दहा टक्के पाणी आहे अजून, करा कसं बी करून.
हम्म.
मग साहेब दहा टक्के पाणी करू, ठीक आहे, दहा टक्के पण काही बाष्पीभवन होतंय, पाच टक्के तर रोज तो बाष्पीभवन होऊन जाते, आम्ही वापरावं तरी काय. मग ती उत्तर दिल्या मग त्या पाटील साहेब खुश झाले. ते मग ठीक आहे सा मॅडम सांगा तुम्हाला किती टँकर पाहिजे. मग साहेब मला तुम्ही आता किती देता, तुम्हाला कमीत कमी सहा देईन. म्हणा सहाची सहा, म्हणा आजची आज करा, आणि पुढे उरलेले चार ते म्हणे मी तुम्हाला पंधरा दिवसानंतर देईन. त्यांनी चार आम्हाला सहा दिले.
हम्म.
मग त्याच्यानंतर मी काय केलं, ते एक महिन्यातच नदी खोलीकरण केलं. आता जसं ढगफुटी होते ना त्या टायमाला म्हणजे अमावस्या दिवशी इतकी ढगफुटी झाली, एक जूनलाच इतकी ढगफुटी झाली की रात्री आम्ही काम करून आलो, नदी खोलीकरणचं शेवटचं काम झालं.
हम्म.
इतका पाऊस झाला त्या दिवशी की नदी नाली एक झाले. मी राहते ना, मी मुलांसाठी नगरला आलेली होती मी, मला फोन आले की नदीला पाणी वाहतंय लवकर चला. आम्ही पाटील साहेबाला बोलून घेतले आणि राम शिंदे साहेब पालकमंत्री होते त्यांना बोलून घेतलं, आम्ही जलपूजन केलं त्या टायमाला.
म्हणजे तुम्ही गावासाठी पहिली पाण्याची सोय केली.
पहिले पाण्याची सोय म्हणजे गा हांडे उतरूनच दिले आम्ही, नाही तर मी स्वतः इतके दोन दोन किलोमीटर जाऊन आम्ही पाणी आणायचो.
हम्म.
आम्हाला पाणी भेटत नव्हतं त्या टायमाला. आम्ही तरी खूप लांब लांब जायचो आम्ही, विहीरमध्ये एकदम इतकं खोल विहीर जायची, ते दावा पुरत नव्हतं. आम्ही दाव्याला दावा जोडून ते असं कसं आणायचं, दोन दोन हांडे पाणी आणायचो आम्ही. काही काही महिला तर इतकी म्हणजे गरोदर महिला असताना दोन हांडी वर डोक्यावर एक कड्यावर आपलं खूप लांब लांब पाणी आणायचं आम्ही, तीन तीन किलोमीटर पाणी आणायचं दुष्काळामुळे.
हम्म. दुष्काळ असतो.
मग ती थोडंसं आमचं झालं. मग त्या जशी ती नदी खोलीकरण केलं ना आजपर्यंत दुष्काळ पडलंच नाही.
हम्म.
दहा वर्षात आता पहिले जे शेतकरी एक एक पीक घेत होते, आज चार चार पीक घेत आहे.
हम्म.
कांदे म्हणून आमच्या गावात फक्त मोठे लोक लावित होते कांदे.
तुम्ही गावाचा खूप विकास केलाय.
आता तर विकास म्हणावा आता मला ठीक माझं कर्तव्य होतं. देवाने मला एक फक्त एक संधी दिली करायची, आम्हाला करायचं होतं.
हो.
मी थोडंफार माझे करायचे पूर्ण प्रयत्न केलं, थोडंफार राहिलं, थोडं केले मी, आणि तसं आता मी करत चालली आहे. माझ्या मनात भरपूर आहे, पण आता कसं आहे, काही काम करायचं म्हणून सत्ता जरुरी आहे.
हम्म.
नाही, सत्ता जरुरी आहे.
बरोबर.
सत्तामध्ये पहिले सत्ता नव्हती आपली, त्याच्यामुळे काय आपल्या आम्हाला पहिले काही भेटलं नाही. मग आपले फडणवीस साहेब आल्यापासून आम्हाला ग्रामपंचायत निधी भरपूर भेटायला लागली आणि आम्ही जशी भेटत जशी मागणी करत गेलो आम्ही ग्रामपंचायत आमचे गावातले गाव रस्ते एकही म्हणजे ग्रामपंचायतचे लेवलचे खूप छोटे छोटे रस्ते केले, पण मोठे जे रस्ते केले ना आम्ही सगळे बाहेरून मागणी केली.
हम्म, हम्म. हम्म.
काय
हम्म. आता सध्या नवरात्री उत्सव चालू आहे, तर ह्या उत्सवाचं तुमच्या स्वतःच्या जीवनात काय महत्व आहे?
आता ही एक बाई म्हणून महत्व विचारलं तर आपण एक नऊ देवीचे रूप आहे जे आपलंच रूप आहे एक प्रकारे, आणि आपलंच रूप आहे.
हा हा.
आपलं रोज दैनंदिन जीवनात आपल्याला काही ना काही रूप घ्यावंच लागते.
हम्म.
कधी आपल्याला काली पण व्हावं लागते, कधी दुर्गे पण व्हावं लागते.
बरोबर.
मुलांसाठी म्हणावं की नवऱ्यासाठी म्हणावं की समाजासाठी म्हणावं, आपल्याला प्रत्येकाला तोंड द्यावंच लागत. त्याच्यामुळे ही नऊ दिवस म्हणजे आणि त्याच्यात मग ते कसं आहे उत्साह म्हणजे ते एक वेगळीच निसर्गामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण होते.
हम्म, हम्म.
आणि हे नऊ दिवस असे चालतात ना, शक्ती आहे तिची.
बरोबर.
आणि महिला काही काही महिला इतके उपवास कडक करतील, काम करतील, उपवास करतील, पण ते काय कुठून शक्ती येते ती, मग ती शक्ती तर कुठून येते, ती ती देवीच्या रूपाने शक्ती येत असते.
हम्म. हम्म, हम्म.
आणि देवी म्हणले की ते एक आपलंच एक नऊ रूपाचे आपलंच भाग आहे तिने.
आपलाच भाग. तर नवरात्री सारख्या उत्सवात तुम्ही समाजात कसा हातभार लावता?
समाजाला हातभार लावायचं म्हटलं एखादी समजा गावात आम्ही तर आमचे तिथं तो मंडळामध्ये गणपती वगैरे बसतात, मी गणपती वगैरे बसतात, तर आता ते न आता देवी पण बसायला लागले.
हम्म. परत घेऊ का हा प्रश्न?
आमच्या गावात एक एक किलोमीटरवर टेंभी म्हणून आहे, तिथं आमचे तिथं तिथं पहिल्या दिवशी आम्ही तिथं काही आता वर्गणी रूपाने म्हणावं किंवा तिथं पददिवे म्हणावं, भाजपाकडून आपल्या पक्षाकडून काही पददिवे म्हणायचं.
हम्म, हम्म.
आत्ताच सभा मंडपचे काम चालू आहे तिथं, मग ते आपलं मंजूर करून आणायची. याच तऱ्हेने आपण समाजकार्य बी होतंय. आणि काही आपली तिथं तिथं हजारोचे लोक म्हणजे रोज तिथं आरतीला सकाळी सहाला आरती होत असते.
हम्म.
सकाळी सहाला आरती होत असताना तिथं हजार ते दीड हजार लोक असतील. मग पहिले एक छोटं मंडप पहिले आपले गांधी साहेबाकडून केलं होतं, मग पाचपती साहेबांनी एक मंडप दिले.
हम्म.
आता दोन सभा मंडप झाले आणि त्याच्यात जागा भरपूर आहे, सगळं आहे. आणि असंच आपलं काहीतरी वर्गणी म्हणून म्हणा. आणि मुलींचे आम्ही या नऊ दिवसात आम्ही सत्कार ठेवत असतो. कोणत्या कोणत्या म्हणजे प्रत्येक आता क्षेत्रात मुली काम करतातच आहे.
हम्म. हो हो.
कधी आपल्या हॉस्पिटलमध्ये वगैरे काम करतात सिस्टर म्हणून वगैरे, त्यांचा सत्कार केला पहिल्या दिवशी.
हम्म, हम्म.
मग दुसऱ्या दिवशी आम्ही जे आशा सेविका आहे, आशा सेविका, अंगणवाडी सेविका वगैरे आहे ना, त्यांचा सत्कार केला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आम्ही जे आता हे सगळ्यांना सत्कार सगळे करते.
नारी शक्तीचा सन्मान कर.
नारी शक्ती सन्मानासाठी आम्ही काय केलं, जे कांदे लागवड करतात ना, जे ग्रुपची ग्रुपने कांदे लागवड करतात, त्यांच्या पण तिसऱ्या दिवशी सत्कार ठेवलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि आज सकाळी त्यांचे सत्कार ठेवून आम्ही आता उद्या काय करू अजून ठरवलेलं नाही आहे, पण उद्या बी काही ना काही आम्ही ठेवणार आहे असं काहीतरी.
News twenty four Sahyadricha माध्यमातून जाता जाता तुम्ही तरुणांना समाजकार्यासाठी, राजकारण राजकारणासाठी काय संदेश द्याल?
तरुण पिढीला मी एवढी सांगते की राज तुम्ही समाजकार्य करा. समाजकार्य करताना किंवा राजकारण करताना स्वार्थासाठी काही करू नका. काय करायचे तुम्ही समाजासाठी करताय ना, समाजाला काय फायदा होतो त्याचा त्यासाठी करा.
हम्म.
तुम्ही आज तुम्ही स्वतःसाठी करताय, स्वतःसाठी म्हणणं करताना एखादी आज मुली कुठेतरी आपले असुरक्षित आहे मुली अजून, त्या मुलींसाठी तुम्ही एक समजा एखादी कॉलेजला जाताना मुलगी काही एकटी असली आणि तिला समजा साथची गरज पाहिजे असेल तर एखादी मुलगा तिला जाताना असा तिला असं वाटायला पाहिजे की या मुलीला माझी गरज आहे, मग तिथं थोडंसं तिने साथ दिला, मग तिला तिथपर्यंत गेलं तर ती बी एक समाजकार्य म्हणजे ही आहे.
हम्म. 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 हो.
राज समाजकार्य करता करता मग राजकारणात यायचे असं नाही म्हणावं की राजकारणात तरुण पिढी यावं नाही, कारण तरुण पिढी असली तरच राजकारण आज जातच राहील ना, आपण विकास करत राहू.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण आज तरुण पिढीमध्ये की नाही विचार बी त्यांचे चांगले आहे. आता ते ए आयचे काहीतरी आता आले आहे आले सर, त्यामुळे ते त्या माध्यमातून मुलं काहीतरी करतच राहतील.
हम्म.
आणि I T engineer किती मुलं झाली, काही काही मुलं इंजिनियर होऊन बी आपल्या याच्यात आता सुजयदादा विखे ते डॉक्टर आहे आणि न्यूरोसर्जन आहे, पण ते राजकारणात आले.
हम्म.
ते आज ते खूप काही कमी कमवू शकले असते, पण ते म्हणत नाही मला माझ्या आजोबांनी शिकवलं राजकारणात मध्ये येऊन मला समाजकार्य करायचे.
हम्म.
म्हणून ते तरुण पिढीचे एवढं सांगणं आहे की स्वतःसाठी न करताना समाजकार्य करा, समाजकार्य करता करता राजकारण करा तुम्ही.
हो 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 नक्कीच.
एवढंच म्हणणं.
आजच्या या नवरात्री विशेष कार्यक्रमात आपण मॅडमच्या प्रवासाबद्दल आणि समाजासाठी केलेल्या योगदानाबद्दल जाणून घेतलंय. त्यांच्या अनुभवातून आणि विचारातून आपल्याला एक नवी प्रेरणा मिळाली आहे. देवीच्या कृपेने आपण असंच समाजहितासाठी कार्य करत राहू अशा शुभेच्छा.
मी बी सगळ्यांना नवरात्रीची आणि दसऱ्याची शुभेच्छा देते.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.